मला ओढत चाललं ते.
हे टायगर थांब, सोडून द्या ना त्याला.
थांब.
हे माकड पण टायगर
नको नको, लय बेकार डेंजर माकड दिसतो तो बघ.
असू दे, पकडणार पकडणार तर ते असंच होणार.
अंगावर येणार. काठी घे हातात, काठी घे ना हातात, काठी घे म्हणतोय तर तुला बारीक.
छत काही करत नाही. चला, आम्ही माळशेज घाटाचा आता एक पिकनिक पॉइंट टायगर, आणि हा टायगर बघा असा करतोय.
ए अरे थांब,
हा पिकनिक पॉइंट आहे एक, काय नाव आहे माहिती नाही मला, तर तो बघायचा आहे आणि म्हणून जातोय. मस्त टकमक टोकासारखं आहे, पण हा बघा ना हा कसा पळत पळत नेतोय. ह्याला ना असं सवयच नाही अजिबात या पोराला. टायगर, त्याला वास येतोय इथं माकडांचा. टायगर माकड आले ना चावतीला, हळू चाल हळू चाल, अजिबात नाटकं करायची नाही. आणि इथून पूर्ण खाली दरी आहे बघा. अयो <laughs> सोडला की व्यवस्थित चालेल तो, नाही हे करणार, नाही जाणार जास्त पुढं. त्याला अशी मोकळं चालायची सवय आहे ना, त्याला पट्ट्याने बांधून न्यायची सवय नाहीये. आणि हे घाबरतात, मी नाही घाबरत, कारण कसं आहे पा वास घेतोय हा, याला वास येतोय तर माकडांचा बरं का.
माकडांचा वास येतोय, माकडांचा.
हा माकडांचाच वास येतोय आणि ती माकडं इथे लपलेली आहेत कुठेतरी झाडाझुडपात. ते काय काय करतील. बाबरी ये जासूस, ते बघ पुढं बघ किती माकडं पळाली पळाली. काय करते बघ, पळाली जायला त्यांच्या मागं, सोडू नका. No no
दगडी हातात ठेवू,
no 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 no, शांत बस जरा, है ना. चला गप्प जाऊ नाही तर.
काठी घे काठी.
ए श <laughs> हा त्याला घाबरतोय ना, आम्ही त्याला घाबरतोय असं झालंय. माकडं सगळी बघत बसलीत, कोण प्राणी आलाय हा. हा बाबू बाबू आहे इथंच ना. हे बघा माकडं घाबरलीत.
टायगरला आणि टायगर, हा टायगर भुकतोय त्यांना. ते बघा सगळी पळायला लागलीत, सगळी पळतायत. नाही काय नाही करणार का घाबरू, ते पळायला लागली त्यालाच बघून. जर हा एकदा गेला पण कसं भीती वाटते, याला अंदाज नाही मिळणार ना, जाईल डायरेक्ट खाली. ह्याला मोकळं सोडलं तर. आणि खालून दरी बघा, बाबो. तो बघा तो मगाशी मी तुम्हाला तिथून दाखवलेला ना तो धबधबा, सगळे दुधासारखे वाहत आहेत. टायगर कुठे गेला? आवाज तर येतोय मला टायगरचा. ए टायगर कुठे गेला? टायगर टायगर कुठे गेला माझ्या? हा बघ, <laughs> माकड सगळे पळाले बाबुलीला. जास्त नको, मोकळं सोडायचं नाही बाबुली तुला. टायगर म्हणतोय मला मोकळं सोडा. हा चला तिकडचा पण पॉइंट बघून घेऊ. चल घे बघून. खाली पूर्ण दरी आहे, वासावर तसं कळतंय त्याला, पण नको आहे ना बाबुली, जास्त रिस्क चांगली नाही. खाली पूर्ण पूर्ण दरी आहे, संपूर्ण दरी आहे. बघा सगळे तुम्हाला सगळं दुधासारखं दिसतंय, ढगाळ वातावरण दिसतंय ना, ही संपूर्ण दरी आहे आणि हा सगळं धुकं धुकं हे जमलेलं आहे. इथून पण बघा, हा तिथून बघा त्या सगळ्या गाड्या जात आहेत बरं का, त्या सगळ्या तिथून ते दुधासारखं वाहत आहे ना, ते धबधबे आहेत ते सगळे.
त्या गाड्या कशा जातात ते बघ तिथे.
आणि तिथून रस्ता आहे, ती बघा लाईट दिसते, गाडी चाललेली.
डोंगराच्या पोटा पोटाने रस्ता आहे तो आणि एवढी खाली डीप दरी आहे.
हा पूर्ण डीप आहे ही, ही इतकी डीप आहे ना.
हे बघ, हे बघ इकडे बघ, हे याला ते दिसतंय वा खाली वातावरण ना.
माकड माकड वास येतोय त्याला. हा ते बघ माकडं दिसतायत त्याला, माकडं ती बघा, ती बघा ती माकडं त्यांची पिल्लांना घेऊन, त्यांच्या पिल्लांना घेऊन.
हम्म? हा ती बघ, ती बघ.
अरे इकडे पण आलीत बघायला त्याला, सगळी बघायला आलीत पण पळता येतं. ही छत्री आहे ना, छत्री, छत्रीच आता काठी करायची, कळलं का?
काय काय करत नाही ती, पण जर एक आले ना तर सगळे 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 येणार.
ए गप्पा बसाव. आता आम्हाला लय मोठ्या संकटातून जायचंय, कारण या माकडांनी आम्हाला सगळ्यांनी घेरलंय. नो नो, हा बघा टायगर. अरे पुढं पकडा द्यायचा नाही तर तो गळ्यातून निघाला ना तर लय मोठी रे हे होईल.
ए, काठी घे ग.
असा नका पकडू.
सुमित, सुमित ये, ये सुमित ये बघ याच्याकडं.
ही घ्या, ही घ्या, ही घ्या, ही फटके द्यायचे आणि फटके द्या. माकडं पण बघायला आलेत. अरे टायगर, टायगर आलाय म्हणतात, टायगर आलाय.
No
No no tiger, no no. मागून आले ना सगळे, चावतील गप. नो
चाल.
चल भागो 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 भागो, जोरात भागो, जोरात भागो.
आलं, कोण आलं?
नो.
थांबायचं का? थांब इथं.
कोण आलंय?
पाऊस नाही समीर वाटत.
अरे समीर, पंधरा वीस माकडं आणि आम्हाला हा बघा, ही बघा, ही एक माकडी ने तिथं. माकडी नाही नाही माकड आहे, माकड. आणि तो तो पण टायगरला बघतोय वाकून वाकून. कोण आहे हा प्राणी? हा प्राणी कोण आहे लय नवीन बाबा या माकडांनी. हा बाबू कोण नाही बाबू, ते चांगले आहेत आपले, आपले फ्रेंड आहेत ते. ते बघ पण वाकून बघतायत तुला.
हो घबरे
गळ्यातून हे होऊन जाईल.
चल तिकडून कॅमेरा
हे बघ माकडं बघा कशी चढतायत. हे बघ सारखा स्पायडरमॅन झाले टागुडी. हे बघ स्पायडरमॅन झालेत, वरती चढतायत. किती आहेत ना, किती आहेत ना, खूप सारे माकड.
तुला तिथून येईल का तू?
थांब थांब थांब, माकड माकड बिचारे बघा कुठे जाऊन बसले.
घबरे
हा बघा, हा बघा, हा बघा.
घबरे सुमित सुमित काठी घे.
घ्या आता तरी रे घ्या.
ए हे घे, ही घे काठी, ही घे काठी. समीर मार याला, मार मार या काठीनी मार. तुला काय करतायत ते बिचारे? हे बघ,
कॅमेरा ओढतील बरं का, लय पुढे घेऊ नको, झटक्यात कॅमेरा ओढून नेईल.
हे बघ. अरे हिने काय मशिरी लावले का काय तोंड काळं करून ठेवलंय? टागुडी फ्रेंड आहेत ते, तुला घाबरलेत नो. हे बघ इथं पण किती आलेत.
तिथं बघ वरती बघ.
ए ए ए
कळपच्या कळप आहे वरती बाबा. ते बघा किती वरती आहेत.
तो बघ, तो वरती खेळतो बघ.
हा तर बघ, तर बघ, तर बघ कसं खेळतोय.
खायच्या आशेने येतात त्यांना खायला कोण टाकल म्हणून, आणि जर एका धावलं ना तर सगळे धावतील.
हा ना, हा पण ते याला बघून पळायला लागले त्याने. आबा आवर बघून बघून त्यांना खाली उतरा. काय कौवा नाही बाबू, ते कौवा नाही.
तो बघ, तो उतरतोय बघ, दाखव.
कशी चाललेत बघा, बघा यांची कशी सरकत चालले. हा बघा एक सगळ्यांची नजर टायगर वरच आहे. टायगर कोण आलाय नवीन? हा तागुडी नवीन प्राणी कोण आला आहे ना तागुली? टायगर ते फ्रेंडशिप करायचे त्यांना तुझ्याशी. तो बघ पळतोय मागून मागून. नो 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 नो, सोडू नका
मला गचकत यायला लागलाय. चल ते घे छत्री, चल. एवढी ताकद लाग.
टायगर, खाली पूर्ण दर्या जाशील खाली, गप्पा बस.
वातावरण एकदम.
आलोय तिकडून आम्ही फिरून मस्त.
तिकडे नको, अर्थ पहिले माकडे.
सुमित तुझ्या मोबाईलच्या लक्षात मोबाईल घालवायला तो तिकडं. मित्रांनो एक नंबर वातावरण या malshej घाटामध्ये झालेलं आहे. एकदम भन्नाट वातावरण झालेलं आहे. तर सगळीकडे पाहू शकता तुम्ही, सगळं धुकं धुकं धुकंच आहे सर्वीकडे आहे ना. आणि त्यामध्ये असा मस्त असं पाऊस पडतोय, त्या पावसामध्ये हे धुकं आणि असं थंडगार वातावरण, एक नंबर. खूप खूप मज्जा येते. नक्की या एकदा तरी माळशेज घाटामध्ये तुम्ही पण. हे बघा, त्या तिथे आपली सगळी माकडं जाऊन लपलेली आहेत बरं का. टायगरला घाबरून त्या डोंगरावरती जाऊन बसलेले, त्या दगडीवरती सगळे लपलेले आहेत तिथं. टायगर माझा तिथे आता सुमितकडे दिलेला आहे, सुमितच्या हातात. तर हे बघा, आवाज पण येत नाही, तिकडून लोक आवाज देत आहेत आणि हे सगळ्यांसमोरून सगळं आरपार दिसतंय. पण आता कसं झालंय, या धुक्यामुळे ना काही दिसत नाही. ही संपूर्ण दरी आहे, खोल फूट दरी आहे, खूप तीन एक हजार खोल दरी ही आहे, हा फूट तीन हजार खोल दरी.
दिखा जरा फोटो दिखा तो ऐसा विचार.
आणि त्यामध्ये ह्या पोराला माकडं धरायचा शौक सुचलेला आहे. सुमित आता आलाय. हे बघा, ही लोक बाईकवर होती, माकडं सगळी बिचारी तिकडे जाऊन लपून बसली. तर आम्हाला भीती वाटलेली, आम्हाला असं वाटलं की टायगरला माकडं पकडतील का काय, सगळा कळप येईल. पण ती टायगरलाच बघून सगळी पळून गेलेली आहेत, है ना. हा हा त्यांना माहिती आहे टायगर आलाय, त्यांना माहिती आहे टायगर आलाय. तर मित्रांनो हे बघा, आता इथं किती धुकं होतं, किती धुकं होतं बघा. आता सगळं धुकं एकदम चाललेलं आहे आणि वाजलेले आहेत आता संध्याकाळचे सात, तरी पण किती उजेड. आणि ही बघा, ही दरी बघा, आता मी तुम्हाला सांगितलेलं की खोल दरी खूप खोल आहे आणि जवळजवळ खूप म्हणजे दोन तीन हजार फूट खोल दरी आहे ही. तर इथं बघा आता काही दिसत नव्हता आणि आता एक दोन मिनिटामध्ये सगळं धुकं असं नाहीसं होत चाललेलं आहे आणि सगळीकडे चाललंय ते असं आपोआप, है ना. तिकडून पण तसंच चाललंय ते बघा. आता ते वरचे थोडे थोडे डोंगर दिसायला लागलेत, है ना. कसं वाटतंय रवी तुला?
एकदम मस्त.
मस्त वाटतंय? malshej घाट कसा वाटतंय?
हम्म, खूप छान, खूप छान.
खूप छान आहे ना. तर हे बघा इकडून आहे ना, इकडून अजून नाही, थोडं थोडं दिसतंय, थोडं थोडं दिसायला लागलंय आता. तर अशा पद्धतीने ह्या माळशेज घाटाचा आनंद तुम्ही देखील नक्की घ्यायला या. खूप छान आहे. पावसामध्ये असं वातावरण इतकं भन्नाट असतं ना इथं.
तो पण एक स्पॉट आहे.
फक्त पावसात भिजण्याची ताकद पाहिजे, क्षमता पाहिजे प्रत्येकाच्या अंगात. असं ज्याला पावसात भिजायची हौस असेल आणि धबधब्याखाली, तर नक्की एकदा तुम्ही माळशेज घाटात या. आम्ही तर दरवर्षीच येतो, कारण आमचं मूळ गावच आहे इथं, त्यामुळे आमचं आमचं तालुकाच जुन्नर आहे, त्यामुळे आमचा प्रश्नच नाही आहे. आम्ही नेहमीच येतो आणि दरवर्षी येतो. पावसातून आम्ही पाऊस आला, पावसाळा निघाला की आम्ही हा चान्स सोडत नाही या घाटामध्ये पावसात धबधब्याखाली भिजण्याचा असं. तर चला आता घरी निघालो आम्ही, वेळ होत चाललेली आहे, घरी पण पोहोचायचं आहे. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय.
आणि निघालो आम्ही घरी घरी निघ जायला. पाऊस चालू झालाय, रिमझिम रिमझिम रिमझिम. टायगर पण चाललाय, टायगर भिजलाय चांगला. धबधब्याखाली पावसाळ्यात भिजायचं होतं टायगरला, पण असं ठीक आहे, जाऊ द्या, आता अंधार होत चाललाय ना त्यामुळे.
का सेटिंग लगडवली आहे?